इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे को कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर वो
D C M.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही.
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
करमाळ्याच्या I P S अधिकारी anjana krishna V S यांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कॉलवरून दमदाटी केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. आज सकाळपासूनच विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलाय. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया तसंच काँग्रेसच्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी या मुद्द्यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. दरम्यान या एकूण वादामध्ये आता अजित पवारांनी स्वतः ट्विट करत आपली बाजू मांडलेली आहे, स्पष्टीकरण दिलेलं आहे. नेमकं अजित पवार काय म्हणाले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. अजित पवारांचं स्पष्टीकरण ज्या मुद्द्यावर आलंय ते प्रकरण नेमकं काय होतं यापासून आपण व्हिडिओ सुरू करू. खरं तर आतापर्यंत आपण सुद्धा सोलापुरातील करमाळा इथल्या I P S अधिकारी anjana krishna V S आणि अजित पवार यांच्या कॉलचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहिला असेल. सोलापूर जिल्ह्यातील माढा या तालुक्यात कुर्डू या गावामध्ये रस्त्यासाठी बेकायदेशीरपणे मुरुम खोदकामाची तक्रार ही पोलिसांना मिळाली होती आणि त्यानंतर I P S अधिकारी anjana krishna V S त्यांच्या टीमसह घटनास्थळी दाखल झाल्या. कारवाई दरम्यान गावकऱ्यांशी त्यांचा वाद झाला. या शाब्दिक बाचाबाची दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे कार्यकर्ता बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कॉल लावला आणि anjana krishna V S यांच्याशी बोलायला दिलं. यावेळी अजित पवारांनी सुद्धा कॉलवर मैं डी सी एम बोल रहा हूँ, ये कारवाई बंद करो असं सांगितलं. मात्र यावरून anjana krishna यांनी उलट अजित पवारांनाच तुम्हीच बोलताय यावर मी कसा विश्वास ठेवायचा असा प्रतिप्रश्न केला. इतकंच नाही तर तुम्ही दुसऱ्याच्या नाही तर माझ्या फोनवर कॉल करा आणि मग मला हे सांगा, म्हणजे मी हे रेकॉर्ड करून ठेवेन जेणेकरून मलाही पुरावा हाताशी असेल, असं सुद्धा anjana krishna म्हणाल्या होत्या. हे सगळं ऐकल्यानंतर अजित पवारांनी काहीशा चिडलेल्या स्वरामध्ये, जसं की आपण कॉल रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा ऐकू शकतो, इतना डेअरिंग हुआ है क्या, हम तुम पे ऍक्शन ले सकते हैं, अशा शब्दामध्ये anjana krishna यांना उत्तर दिलं होतं. ज्यावर पुन्हा एकदा anjana krishna V S आपल्या मुद्द्यावरती अडून राहिल्या आणि त्यांनी तुम्ही मला व्हिडिओ कॉलवर ही सगळी माहिती द्या, तुमचा आदेश द्या अशी विनंती केली. यानंतर ठरल्याप्रमाणे अजित पवारांनी सुद्धा anjana krishna यांचा नंबर घेतला, त्यांना व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल केला आणि ही कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. इतकंच नाही तर तहसीलदारांना सुद्धा या प्रकरणी कॉल करून त्यांनी आदेश दिले होते. हे सगळं प्रकरण काल जरी थांबलं असलं तरी त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर इतका व्हायरल झाला की अजित पवार बेकायदेशीरपणे काम करणाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत का असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ लागला. अखेरीस आता अजित पवारांनी स्वतः आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून स्पष्टीकरण देत आपण नेमका तो कॉल का केला, त्यावेळी बोलण्याचा सूर नेमका कसा होता याबाबतचं स्पष्टीकरण दिलंय. अजित पवार काय म्हणाले आहेत हे आता आपण पाहूया.
Solapur जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संवादासंदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होत आहेत. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश हा कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता. त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि अधिक बिघडू नये याची काळजी घेणं हा माझा हेतू होता. आपल्या पोलीस दलाबद्दल तसंच धैर्याने आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हेच सर्वात महत्त्वाचं आहे. मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासह प्रत्येक बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे, अशी पोस्ट सोशल मीडियावरती अजित पवार यांनी केली होती. दरम्यान अजित पवार यांनी किमान आपल्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला गेला अशा पद्धतीने स्पष्टीकरण देत हे प्रकरण हाताळलं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील अनेक नेत्यांकडून या प्रकरणी विविध वेगवेगळे आरोप सुद्धा केले जात आहेत. अगदी अमोल मिटकरी यांचं उदाहरण घ्यायचं झालं तर त्यांनी पूजा खेडेकर यांच्याप्रमाणेच anjana krishna यांची I P S मधील नियुक्ती ही सुद्धा चुकीच्या पद्धतीने झाली आहे का असा संशय व्यक्त केलाय. इतकंच नाही तर याच्याबाबतची तपासणी व्हावी अशासाठी त्यांनी U P S सीला पत्र सुद्धा लिहिलेलं आहे. या एकूण प्रकरणात कालपासूनच सोशल मीडियावरती anjana krishna V S यांचं कौतुक अनेकांकडून केलं जात आहे. या व्हायरल व्हिडिओवरती आणि अजित पवारांच्या आत्ताच्या स्पष्टीकरणावरती आपली प्रतिक्रिया सुद्धा आपण कमेंटमध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.